191 पेण विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं मी अक्षय पाटील सहर्ष स्वागत करतोय. अर्थातच महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 1962 पासून सुरुवात झाली ते आज तागायत 2024. 1962मध्ये 191 पेण विधानसभा मतदारसंघातून अर्थातच लक्ष्मण म्हात्रे हे पहिले उमेदवार निवडून आले. त्यानंतर AP Shetty एक टर्म आमदार होते, AT Patil 2 term आमदार होते, मोहन पाटील 5 टर्म आमदार होते, रविशेठ पाटील, धैर्यशील पाटील 2 टर्म आमदार, तदनंतर पुन्हा रविशेठ पाटील. आणि आज 2024ची ही जी निवडणूक आहे त्या निवडणुकीमध्ये कुठला आमदार निवडून येतोय या सर्व गोष्टींची चर्चा आज या कार्यक्रमामध्ये आपण करणार आहोत. अर्थातच आपण सुरुवात करणार आहोत 1995 पासून. त्याचं कारण म्हणजे कारण 2024मध्ये जे रविशेठ पाटील या निवडणुकीच्या रिंगणात आहेत, 1995मध्ये त्यांनी पहिली निवडणूक लढवली. यामध्ये शेतकरी कामगार पक्षाचे मोहन पाटील यांनी त्यांना पराभूत केलं. त्यावेळेला त्यांचं मताधिक्य होतं, मोहन पाटील यांना 42,000 मताधिक्य होतं आणि रविशेठ पाटील यांना 41,000 मताधिक्य होतं. केवळ 1,000 मतांनी रविशेठ पाटील यांचा पराभव झाला. 1980 ते 1999 5 टर्म मोहन पाटील हे आमदार होते. पण 2004 या निवडणुकीचा विचार केला तर शेतकरी कामगार पक्षाचे मोहन पाटील यांना अर्थातच काँग्रेस पक्षाचे रविशेठ पाटील यांनी पराभूत केलं. त्यावेळेला रविशेठ पाटील यांचं मताधिक्य होतं 56,000 आणि अर्थात मोहन पाटील यांचं मताधिक्य होतं 41,000. आणि याच निवडणुकीचा आपण विचार केला तर विष्णुभाई हे शिवसेनेकडून निवडणूक लढवत होते, त्यांना 28,000 मताधिक्य होतं. 2009मध्ये मोहन पाटील यांचे सुपुत्र धैर्यशील पाटील हे निवडणुकीच्या रिंगणात उतरले. ते शेतकरी पक्षाकडून पुरस्कृत उमेदवार होते. त्यांनी मात्र रविशेठ पाटील यांचा तिथे पराभव केला आणि त्याला कारणं देखील बरीच आहेत. त्यामध्ये रविशेठ पाटील यांचा विचार केला तर त्यांनी त्या 2009च्या लोकसभेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अर्थातच त्यावेळेला सुनीलजी तटकरे यांना मदत केली असताना देखील विधानसभेमध्ये या अर्थातच विधानसभा निवडणुकीमध्ये रविशेठ पाटील यांना मदत केली नाही. त्यांचा भाऊ अनिल तटकरे याला मात्र मैदानात उतरवलं आणि त्यावेळेला अर्थातच धैर्यशील पाटील यांना 60,000 एवढं मताधिक्य होतं, रविशेठ पाटील यांना 54,000 एवढा मताधिक्य होतं. यांचा पुन्हा एकदा विजय झाला, म्हणजे सलग 2 टर्म ते आमदार झाले. यामध्ये रविशेठ पाटील हे पराभूत झाले होते आणि त्या निवडणुकीमध्ये रविशेठ पाटील यांना 60,000 मताधिक्य होते आणि धैर्यशील पाटील यांना 64,000 एवढं मताधिक्य होतं. आणि त्याच्यामध्ये तिसरा उमेदवार आपण विचार केला तर शिवसेनेचे अर्थातच किशोर जैन यांना अर्थात 40,000 एवढं मताधिक्य होतं. त्यानंतर आपण 2019चा विचार केला तर 19मध्ये राजकीय जी परिस्थिती होती ती बदलली गेली, कारण भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना यांची युती झाली. तदनंतर काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांची महाविकास आघाडी झाली आणि तिथून मग रविशेठ पाटील यांना जे किशोर जैन 2014मध्ये त्यांचे विरोधक होते रविशेठ पाटील यांचे, त्यांनी 2019मध्ये रविशेठ पाटील यांना पाठिंबा दाखवला आणि त्यांना रविशेठ पाटील हे 1,12,000 मतांनी निवडून आले. आणि शेतकरी कामगार पक्षाचे अर्थात धैर्यशील पाटील यांना त्यावेळेला 88,000 एवढं मतदान होतं. आता पुन्हा एकदा जर आपण 2024 या जर विधानसभा निवडणुकीचा विचार केला तर 191 पेण विधानसभा मतदारसंघामध्येच नाही, प्रखंड महाराष्ट्रामध्ये राजकीय परिस्थिती पूर्णपणे बदलली आहे. कारण त्याचं एकमेव कारण म्हणजे बरेचसे पक्ष फुटले आहेत. शिवसेना हा पक्ष फुटला आहे, राष्ट्रवादी हा पक्ष फुटलेला आहे, काँग्रेसमधील बरेच नेते भारतीय जनता पार्टीमध्ये गेले. अशी एक एकंदरीत पूर्ण ही राजकीय परिस्थिती आहे. आणि अशा राजकीय परिस्थितीमध्ये विचार केला तर 7 उमेदवार 191 पेण विधानसभा मतदारसंघामध्ये आहेत. पण यामध्ये जर लक्ष केंद्रित महत्त्वाचं जर लक्ष जे केंद्रित झालेलं आहे जनतेचं ते म्हणजे 3 उमेदवार. पहिले उमेदवार भारतीय जनता पार्टी महायुतीचे अर्थात रविशेठ पाटील, तदनंतर महाविकास आघाडी शेतकरी कामगार पक्ष पुरस्कृत अतुलजी म्हात्रे आणि तिसरे उमेदवार अर्थातच शिवसेना उद्धव बाळासाहेब गट पुरस्कृत प्रसाद भोईर. हे 3 उमेदवार महत्त्वाचे आणि त्यांच्यावर मात्र सर्व जनतेचं लक्ष केंद्रित झालेलं आहे. त्याचं कारण आपण पाहिलं आणि या तिघांचं जर राजकारण आपण पाहिलं तर या तिघांच्या राजकारणामध्ये अर्थातच रविशेठ पाटील यांचं जे पारड आहे ते मात्र वजन आहे. त्याचं कारण आपण जर बघितलं तर अर्थातच रविशेठ पाटील हे महायुती पुरस्कृत आमदार आहेत. अर्थातच महायुतीच्या माध्यमातून जरी ते भारतीय जनता पार्टीमधून जरी निवडणूक लढत असले तरी त्यांना मात्र पाठिंबा आहे तो अर्थात राष्ट्रवादी पक्ष, अर्थातच अजित पवार गट, तदनंतर त्यांना पाठिंबा आहे तो शिंदे गटाचा. शिंदे गटाचा तेवढासा प्रभाव 191 पेण विधानसभा मतदारसंघामध्ये नाही.
पण तरी देखील त्यांना सर्वात दुसरा एक मोठा पाठिंबा आहे तो म्हणजे धैर्यशील पाटलांचा. कारण जे धैर्यशील पाटील आज तागायत 2000 आपण पाहिलं 9 पासून ते 2000 आता 19पर्यंत जे विरोधक होते, अर्थातच त्यांचे प्रतिस्पर्धी होते, ते मात्र भारतीय जनता पार्टीमध्ये आले. शेतकरी कामगार पक्ष त्यांनी सोडला आणि धैर्यशील पाटील हे भारतीय जनता पार्टीमध्ये आले. आणि ते आल्यानंतर काही महिन्यानंतरच भारतीय जनता पार्टीच्या पक्षश्रेष्ठींनी त्यांना राज्यसभेवर खासदार म्हणून त्यांची नेमणूक केली. आणि अशा परिस्थितीमध्ये आपण जर रविशेठ पाटील यांचा विचार केला तर एक मोठी ताकद रविशेठ पाटील यांच्यासोबत आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आत्ताच काही महिन्यापूर्वी धैर्यशील पाटील यांना खासदारकी दिली आणि आत्ता एक खासदारकीची निवडणूक झाली लोकसभेची, त्याच्यामध्ये तटकरे यांना मदत देखील करण्यात आली. आणि आत्ता रविशेठ पाटील यांना मदत करून आपली ताकद काय हे धैर्यशील पाटील यांना पक्षश्रेष्ठींना दाखवावे लागेल, कारण आत्ताच ते भारतीय जनता पार्टीमध्ये आलेले आहे. आणि अर्थातच आता लोकसभेला रविशेठ पाटील यांना तटकरे यांचं काम केलंय, म्हणजे आत्ताच्याच घडीला त्यांना विधानसभेला अर्थातच रविशेठ पाटील यांना मदत करावी लागेल हे तर निश्चितच आहे. म्हणजे ही एक ताकद रविशेठ पाटील यांच्या सोबत आहे. तदनंतर अतुल म्हात्रे यांचा विचार केला तर अर्थातच शेतकरी कामगार पक्ष पुरस्कृत आणि महाविकास आघाडी पुरस्कृत नेते आहेत असं म्हटलं जातं. आणि त्याच्यामध्ये त्यांना राष्ट्रवादी पक्ष अर्थातच शरद पवार गटाचा पाठिंबा आहे. पण शरद पवार जो गट आहे तो मोठ्या प्रमाणात पेण विधानसभेमध्ये नाही. त्याचं एकमेव कारण पूर्णपणे जो वर्चस्व आहे तो तटकरे यांचा आहे. आणि अर्थातच अशा परिस्थितीमध्ये त्यांना अतुलजी म्हात्रे यांना राष्ट्रवादी पक्षाचा पाठिंबा आहे, तो पण तेवढासा मोठा पाठिंबा नाही. आणि दुसरा पाठिंबा आहे तो काँग्रेस पक्षाचा, आणि काँग्रेस पक्षाची देखील ताकद या पेण विधानसभेमध्ये तेवढीशी नाही. याचं उदाहरण एक सांगायचं झालं तर 2019च्या निवडणुकीमध्ये ज्यावेळेला रविशेठ पाटील यांना काँग्रेस पक्ष सोडला, भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी प्रवेश केला आणि भारतीय जनता पार्टीने त्यांना उमेदवारी दिली. आणि तेव्हाच काँग्रेसने देखील 2019मध्ये नंदा म्हात्रे यांना काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी दिली आणि त्यावेळेला त्यांना 2300 फक्त मतदान झालं होतं, मताधिक्य त्यांचं होतं. आणि अशा परिस्थितीमध्ये काँग्रेसची ही ताकद अर्थातच तेवढीशी आता पेण विधानसभा क्षेत्रामध्ये नाही, एकंदरीत 2019च्या निवडणुकीत पाहायला मिळालं. आणि दुसरा पाठिंबा अर्थातच जो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचा पाहिजे होता तो मिळाला नाही. त्याचं कारण म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून प्रसाद भोईर यांना पाठिंबा मिळाला आहे. अर्थात तो जो मतदार आहे तो त्यांच्या बाजूने आहे. म्हणजे इथे महाविकास आघाडीचा नक्की उमेदवार कोण हे लोकांमध्ये संभ्रम आहे. कारण प्रसादजी भोईर देखील सांगत आहेत की मी महाविकास आघाडीचा उमेदवार आहे, अतुल म्हात्रे सांगत आहेत की मी महाविकास आघाडीचा उमेदवार आहे. हा एक संभ्रम त्यांच्यामध्ये निर्माण झालेला आहे. आणि अशातच आपण आत्ताचा पूर्ण राजकीय परिस्थितीचा विचार केला तर लोकसभेमध्ये शेतकरी कामगार पक्षाने म्हणावा तसा पाठिंबा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या अर्थात अनंत गीते यांना दिला नव्हता आणि ती नाराजी अर्थात विधान परिषदेमध्ये दिसून आली आणि म्हणून जयंत पाटील यांना विधान परिषदेमध्ये पराभव पत्करावा लागला. आणि अशा परिस्थितीत शिवसेना अर्थात शेतकरी कामगार पक्षाला मदत करणार नाही हे निश्चित होतं. जरी ते माध्यमातून दाखवत असले तरीही राजकीय परिस्थिती अशा पद्धतीची निर्माण होणार नाही असे एकंदरीत चित्र आपल्याला सर्वांना आपण ते पाहिलेलं आहे. अर्थातच त्याच्यामध्येच 1995 पासून ते आत्ता काय 2024 पर्यंत असलेला रविशेठ पाटील यांना राजकीय अनुभव, जनसंपर्क, तळागाळाच्या घटकाशी जोडली गेलेली नाल, आतापर्यंत केलेली बरीचशी विकास कामं आणि या सर्व गोष्टींचा विचार केला, राजकीय परिस्थितीचा विचार केला तर रविशेठ पाटील यांचं पारडं मात्र सध्या जड आहे. पण 20 तारखेला मतदान झालंय, 23 तारखेला मतदार राजाने कोणाला कौल दिलाय विजयाचा हे देखील आपण पाहणार आहोत. अर्थातच या कार्यक्रमामध्ये इथेच थांबतोय. धन्यवाद.